cyber world हे एक व्हर्च्युअल वर्ल्ड आहे, इनव्हिजिबल वर्ल्ड आहे. हे एक असं जग आहे की त्याच्यामध्ये आपण त्या जगातल्या कुठल्याही थिंग्सला टच करू शकत नाही, डोळ्यांनी बघू शकत नाही, त्याला आपल्याला वास घेता येत नाही, स्पर्श त्याचा होत नाही. सो अशा पद्धतीचा एक वर्ल्ड आहे. डोळ्यांनी जरी दिसत नसलं तरी त्या वर्ल्डचं अस्तित्व इतकं मोठं आहे की तुम्ही आम्ही त्या वर्ल्ड शिवाय आजच्या मितीला तरी सर्व्हाइव्ह करणं कठीण आहे.
तर मी आदरणीय अरविंद सरांना विनंती करतो की आपण पुढील सूत्रसंचालन करावं. आदरणीय अरविंद सर.
आज आपण पुष्प क्रमांक 1157 गुंफत आहोत. आजचा आपण खरं खूप महत्वाचा असा विषय आहे आणि त्या प्रमुख अशा विषयांच्या प्रमुख वक्त्या आदरणीय ॲडव्होकेट प्रज्ञाताई अंबादास Shejwal, BA LLB, LLM DLL and DW, PhD pursuing in prisoners right, Nashik. आजचा विषय आहे cyber crime, सायबर गुन्ह्यापासून संरक्षण कसे करावे. कारण तर आजच्या प्रमुख वक्त्या आदरणीय ॲडव्होकेट प्रज्ञाताई अंबादास शेजवळ यांना मी विनंती करीत आहे की आपण आपल्या महत्वपूर्ण अशा विषयाला, व्याख्यानाला सुरुवात करावी.
सर्व आदर्शांना त्रिवार अभिवादन. उपस्थित सर्वच बंधू भगिनींना मानाचा सन्मानाचा जय भीम. आणि आज आपण एक महत्त्वपूर्ण विषयाला हात घालणार आहोत जो अतिशय महत्त्वाचा आहे. विशेष याच्यासाठी आहे की आपल्याला गुन्ह्याचे वेगवेगळे प्रकार माहिती आहेत की काही गुन्हे आपण म्हणूयात की फिजिकल फॉर्ममध्ये होत असतात, पण हा गुन्हा एक असा गुन्हा आहे की जो आपल्याला फिजिकल फॉर्ममध्ये दिसत नाही. म्हणजे एखादा व्यक्ती जेव्हा गुन्हा करतो त्यावेळेला आपण म्हणूयात की एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला मारलं, एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीची एखादी वस्तू चोरी केली, किंवा एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीसोबत झालेलं एखादं ॲग्रीमेंट त्याच्यात फ्रॉड केलं, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत याच्यामध्ये जो खरा गुन्हेगार असतो तो समोर असतो आणि विक्टीम सुद्धा समोर असतो आणि दोघेही फिजिकल फॉर्म मध्ये समोरासमोर असतात.
पण cyber crime जेव्हा होतो तेव्हा खऱ्या अर्थाने जो गुन्हेगार आहे हा फिजिकल फॉर्म मध्ये आपल्या समोर नसतो. तो कुठे बसून हा गुन्हा करतो आहे हे आपल्याला माहित पण नसतं. म्हणजे आज आपण आपल्या आपल्या घरामध्ये बसलेलो असतो, आपली आपली कामं निवांत चालू आहे, पण आपल्यासोबत जेव्हा एखादा क्राईम घडतोय तो गुन्हेगार आपल्या समोर फिजिकल फॉर्म मध्ये नाही, त्याची आपली कुठल्याही प्रकारची ओळख नाही आहे, त्याचं आपलं कुठल्याही प्रकारचं रिलेशन नाही आहे, त्याचं आपलं कुठल्याही प्रकारचं भांडण वाद काही नाहीये, पण तरी सुद्धा तो आपल्यासोबत एखादा क्राईम कमिट करत असतो, गुन्हा करत असतो. तर हे गुन्हे काय आहे हे आपण बघूयात आणि याचे कसे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात हे पण आपण बघूयात. खरं तर मी तुम्हाला सांगताना हे सांगेन की ऍक्च्युली माझं कुठलंही IT किंवा टेक्नॉलॉजिकल बॅकग्राऊंड माझं नाही आहे. सो that महत्वाचा विषय इथे असा आहे की मी आता लॉ शिकवत असताना नवजीवन लॉ कॉलेजला त्यांनी मला सायबर लॉ हा विषय मॅडम तुम्ही शिकवा असं त्यांचं म्हणणं होतं आणि म्हणून तो विषय मी खऱ्या अर्थाने शिकवायला सुरुवात केली. आणि तो विषय शिकवत असताना ऍब्सोल्युटली मीही याच्यामध्ये नवीनच आहे. तर हे शिकवत असताना आम्हाला सिलेबस वाईज जे टॉपिक्स आहेत ते टॉपिक स्टडी करावे लागतात आणि त्यानुसार मला ते शिकवावं लागतंय. सगळं वाचत असताना ऍक्च्युली ती सगळी इन्फॉर्मेशन मला मिळत गेली की हा काय प्रकार असतो, काय होतं, आणि ती आजच्या जगाची किंवा आजच्या माणसांना सगळ्यांना माहीत असायलाच पाहिजे अशी ती गोष्ट आहे. कारण आपण सगळेच, आपण आपल्या घरात जरी असलो तरी सुद्धा आपण या सायबर क्राईमला बळी पडत आहोत, ही महत्वाची बाब आहे. आणि त्याच्यापासून प्रोटेक्शन कसं मिळवायचं हे आपण बघूयात. ऍक्च्युली सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूयात की सायबर स्पेस काय आहे. मी खूप टेक्निकल तुम्हाला लँग्वेज नाही सांगणार कारण त्याच्यामुळे काहींना वाटेल तर डोक्यावरून जाते, असं नको व्हायला. तर मी प्रयत्न करेन की मला किती सोप्या पद्धतीने तुम्हाला ते सांगता येईल. तर cyber world हे एक असं वर्ल्ड आहे जे आपण म्हणूयात की इनव्हिजिबल आहे. इनव्हिजिबल अशी गोष्ट जी आपण डोळ्याने बघू शकत नाही त्याला इनव्हिजिबल असं म्हटलं जातं. तुम्ही आम्ही ज्या जगामध्ये राहतो या जगातल्या प्रत्येक गोष्टी आपण काय करत असतो, बघत असतो, त्याला स्पर्श करू शकतो, त्याचबरोबर त्या संदर्भात ऐकू शकतो. आपल्या जे काही इंद्रिय आहेत त्या इंद्रियांनी आपण आपल्या समोरचं जे जग आहे त्याचा अनुभव आपण घेत असतो. पण cyber world हे एक व्हर्च्युअल वर्ल्ड आहे, इनव्हिजिबल वर्ल्ड आहे. हे एक असं जग आहे की त्याच्यामध्ये आपण त्या जगातल्या कुठल्याही थिंग्सला टच करू शकत नाही, डोळ्यांनी बघू शकत नाही, त्याला आपल्याला वास घेता येत नाही, स्पर्श त्याचा होत नाही. सो अशा पद्धतीचा एक वर्ल्ड आहे. डोळ्यांनी जरी दिसत नसलं तरी त्या वर्ल्डचं अस्तित्व इतकं मोठं आहे की तुम्ही आम्ही त्या वर्ल्ड शिवाय आजच्या मितीला तरी सर्व्हाइव्ह करणं कठीण आहे.
जगू शकणार नाही असं मी नाही म्हणणार. शेवटी ही ज्याच्या त्याची जीवनशैली आणि प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन काय आणि कसा आहे त्यावर डिपेंड आहे. पण आपल्या आयुष्यामध्ये हे cyber world खूप महत्वाची भूमिका पार पाडताना आपल्याला आज दिसतं. आता हे cyber world मी तुम्हाला सांगितलं इनव्हिजिबल आहे. तुम्ही आम्ही आत्ता ज्या माध्यमातनं तुम्ही सगळेजण मला बघू शकत आहात, तुम्ही सगळेजण मला ऐकू शकत आहात, ते सगळ्यात महत्वाचं जे काही कनेक्शन आहे ते इंटरनेट कनेक्शन आहे. आणि हेच cyber world मधलं एक महत्वपूर्ण अशी ही बाब आहे. ओके, म्हणजेच काय, तर तुमची माझी जी कनेक्टिव्हिटी आहे ही इंटरनेटच्या माध्यमातून होताना आपल्याला दिसते. आता हे इंटरनेट काय प्रकार आहे, तर इंटरनेट हे कम्युनिकेशनचं एक सगळ्यात महत्वाचं साधन आहे. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये एखादी माहिती आणि त्याची देवाणघेवाण करण्यासाठी ही सगळ्यात महत्वाची बाब आहे, ते म्हणजे इंटरनेट. तुमचे आमचे जे काही फोन चालू आहेत हे कशामुळे चालू आहेत, तुम्ही मला बघू शकता का? तर तुमच्या फोनमध्ये जे इंटरनेटचं कनेक्शन आहे ते तुम्ही ऑन केलेलं आहे. आता हे जे cyber world आहे, हे इंटरनेट आहे, याला कुठल्याही प्रकारच्या जिओग्राफिकल बाउंड्रीज नाही आहेत. जसं की गावाला बाउंड्री आहे, देशाला बाउंड्री आहे, आपल्या घराला बाउंड्री आहे, प्रत्येक गोष्टीला काहीतरी सीमा आहे, प्रत्येक गोष्टीला काहीतरी आकार आहे, प्रत्येक गोष्टीला विशिष्ट असा आवाज असेल, काही ज्या गोष्टी आहेत. तसं cyber world ला किंवा जो काही आपण म्हणूयात की इंटरनेट जे काही आदान प्रदानाचं जे काही साधन आहे, हे कुठल्याही प्रकारचं याला डायमेन्शन नाहीये, कुठल्याही प्रकारच्या फिजिकल बाउंड्रीज याला नाही आहेत. आणि त्याच्याचमुळे फिजिकल बाउंड्रीज नसल्यामुळे आज पुण्यातून असेल, वेगवेगळ्या जिल्ह्यातनं असतील, मी नाशिकमध्ये आहे, अजून इतर कुठल्या देशांमधले लोक सुद्धा आपल्याला या लिंकवर जॉईन करू शकतात आणि आपण एकमेकांना ऐकू शकतो, बघू शकतो. हे जे काही आहे हे इंटरनेटच्या माध्यमातून होताना आपल्याला दिसतं. इंटरनेट खूप महत्वाचं आहे, कारण जसं जसं आपण पुढे चाललोय, समाज पुढे चाललाय, टेक्नॉलॉजीज डेव्हलप होत चालल्या, तसा तसा आपण सगळेजण त्याचा उपयोग करतोय. जसं की जेव्हा इंटरनेट नव्हतं तेव्हा ज्या पण काही गोष्टी होत्या या मॅनमेड जास्त होत्या किंवा तिथे मॅन पॉवरचा यूज मोठ्या प्रमाणात करायला लागत होता. त्याचा परिणाम असा व्हायचा की एखाद्या गोष्टीला उशीर होऊन जायचा. म्हणजे त्याचं तुम्हाला सोपं उदाहरण सांगेल की साधारण 80च्या दशकामध्ये आपण म्हणूयात की 80च्या काळामध्ये जर एखाद्या व्यक्तीला बजाजची एखादी स्कूटर घ्यायची असली तर ती स्कूटर घेण्यासाठी बुकिंग करावं लागायचं. ती बुकिंग केल्यानंतर साधारणतः ती तुमच्यापर्यंत यायला, आपल्यापर्यंत यायला काही महिने जायचे.
आजच्या काळामध्ये असं नाहीये. आजच्या काळामध्ये तुम्हाला या मिनिटाला वाटलं तुम्हाला एखादी स्कूटर घ्यायची आहे किंवा तुम्हाला एखादी फोर व्हीलर घ्यायची आहे, तुम्ही या मिनिटाला शोरूम मध्ये जाऊ शकता आणि तिथून तुम्ही ते परचेस करून आणू शकता. आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये इंटरनेटचा काय रोल, याच्यामध्ये कम्प्युटरचा काय रोल? तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की कम्प्युटरच्या माध्यमातून कम्प्युटर जसा जसा डेव्हलप होत गेला, कम्प्युटरला आपण म्हणूयात की एकच कम्प्युटरचा जनक आपण म्हणूयात की बॅबेज नावाचे व्यक्ती आहे, त्याला कम्प्युटरचं जनक म्हटलं जातं. पण हे एकटेच व्यक्ती आपण म्हणूयात की त्याच्यासाठी त्यांचं योगदान नाही आहे. कम्प्युटर बनवण्याच्या कामामध्ये बऱ्याच लोकांचं योगदान आहे. जो सर्वात पहिला कम्प्युटर तयार झाला होता त्याची साईज फार मोठी होती, घरा एवढी साईज होती. त्यानंतर ते कर्टल करत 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 आज एकदम छोटी साईज आपल्याला कम्प्युटरची झालेली दिसते आहे. आणि त्या कम्प्युटरच्या माध्यमातनं आपल्या आयुष्यातल्या खूप साऱ्या गोष्टी या सुरळीत, सोप्या आणि इझी झालेल्या आपल्याला दिसून येतात. सो बजाज स्कूटरचं उदाहरण देत असताना त्या काळामध्ये एवढा वेळ का लागत होता, तर त्यावेळेला मॅन पॉवर वापरली जायची मोठ्या प्रमाणात. प्रत्येक गोष्टीसाठी मॅन पॉवर वापरली जायची. आज प्रत्येक गोष्टीसाठी मॅन पॉवर वापरत नाही, तर तिथे कम्प्युटरद्वारे काही कामं केली जातात आणि त्याच्यामुळे ते काम कमी वेळामध्ये आणि तितकंच पर्टिक्युलर होतं, हेही तितकंच महत्वाचं आहे. कारण की आजकाल जर गाड्या आपल्याला पाहिजे असल्या तर ते गाड्यांचा कलर असेल किंवा त्यांचे काही स्पेअर पार्ट्स असतील किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये टेक्नॉलॉजीजमध्ये कम्प्युटरचा उपयोग केला जातो. आणि जो खूप आपण म्हणूयात की पर्टिक्युलर असतो, ज्याच्यामध्ये आपण म्हणूयात की चुका कमी होतात, अशा गोष्टी त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतात. म्हणून आपण पेट्रोल पंपावरती जरी गेलो तर आपल्याला कम्प्युटरद्वारे सेटिंग केलं जातं की आपल्याला किती रुपयांचं पेट्रोल टाकायचंय आणि तितक्या रुपयांमध्ये किती लिटर पेट्रोल आपल्या गाडीमध्ये जाणार आहे, हे सगळं कम्प्युटराईज केलं जातं. गाड्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा गाड्यांचे कलर आता हाताने नाही दिले जात, त्याच्यामुळे आपल्याला ज्या गोष्टी लवकर मिळतात, का मिळतात, तर आता काय एखादा पेंटर नाहीये की तो गाडी कलर करत बसेल, प्रत्येक गोष्टी मॅनमेड असेल असं नाहीये. तर कम्प्युटरचा उपयोग करून या सगळ्या गोष्टी असेंबल केल्या जातात, तयार केल्या जातात आणि त्याचा परिणाम आपल्याला त्या लवकर परचेस करता येतात. आजकाल मोठे मोठे मशीन्स, हजारो करोडो रुपयाचे मशीन्स पर्टिक्युलर आपण म्हणूयात व्हेकलच्या कंपनीमध्ये दिसतात, ज्याचा परिणाम असा आहे की काही मिनिटात, काही तासामध्ये एखाद्या गाडीला कुठला कलर करायचा आहे तो कलर कम्प्युटरमध्ये सेट केला की ते कम्प्युटरद्वारे त्या गाडीला कलर केला जातो. एवढ्या मोठ्या मोठ्या टेक्नॉलॉजीज डेव्हलप झालेल्या आपल्याला दिसतात आणि त्याचा परिणाम आपल्याला ते इमिजिएट यूज त्याचा मिळतो. आपल्याला माहिती की सगळ्याच क्षेत्रामध्ये कम्प्युटरचा वापर हा फार मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. मग ते मेडिकल क्षेत्र असू देत किंवा शैक्षणिक असू देत, बिझनेस असू देत, कुठल्याही प्रत्येक ठिकाणी आपण आज कम्प्युटरचा वापर करतो. आणि हे कम्प्युटरला जोडण्याचं जे काम आहे, ही माहितीची जी काही आदान प्रदान करण्याचं जे काही काम होतं, हे इंटरनेटच्या माध्यमातून होत असतं. तर आता एखादा फॉर्म भरायचा आहे, एखादा रिझल्ट बघायचा आहे, तरी सुद्धा आपण काय करतोय, इंटरनेटच्या माध्यमातून आपल्या मोबाईलद्वारे आपण ते बघत असतो. आता इंटरनेट कुठे कुठे असतं, तर इंटरनेट आपला लॅपटॉप असेल, त्याचबरोबर कम्प्युटर असेल आणि मोबाईल असेल, याला इंटरनेट कनेक्ट असतं आणि त्याच्या माध्यमातून आपली कनेक्टिव्हिटी ही होताना आपल्याला दिसते. इंटरनेटच्या माध्यमातून आपल्याला जगात ज्या ज्या काही गोष्टी या जगामध्ये अवेलेबल आहेत त्या सगळ्याच गोष्टींची माहिती ही आपल्याला क्विक सेकंदामध्ये आणि अगदी पर्टिक्युलर अशी मिळते. हेही तितकंच खरं आहे. आजकाल आपण बघतो की आपण शॉपिंग सुद्धा ऑनलाईन मोडवरून करत आहोत, आपण ऑनलाईन मोडवरून एकमेकांशी बोलतो आहोत. आता ही गोष्ट जितकी सुरळीत, जितकी सोपी आणि आपल्यासाठी चांगली आहे, त्याच्याही पेक्षा ती खूप पटीने आपल्यासाठी त्रासदायक आणि धोकादायक सुद्धा आहे. तर या सगळ्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने थेफ्ट होत आहे, क्राईम होत आहे, हे मला तुम्हाला सांगायचंय. तर इंटरनेटच्या माध्यमातून होणारे क्राईम हे फार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याही पेक्षा महत्वाचं, हे जे काही क्रिमिनल आहेत हे आपल्यापासून असंख्य, आपण म्हणूयात की किलोमीटर अंतर लांब आपल्यापासून आहेत, आपल्यापासून बरेच दूर असतात, तरी सुद्धा ते आपल्यापासून आपल्याकडनं काही चोरत असतात. मग ते काय काय चोरत असतात, तर त्यांच्या चोरीमध्ये आपल्या अकाउंटमधून पैसे चोरी करणं, आपला डाटा चोरी करणं, जी काही आपली पर्सनल इन्फॉर्मेशन आहे ती चोरी करणं, त्याचा मिसयूज करणं, त्याच्यातनं ब्लॅकमेलिंग करणं आणि पैसे गेन करणं, अशा बऱ्याच गोष्टी ते या क्राईम मधून करताना आपल्याला दिसून येतात. मग आता बघूयात आपण की हे काय काय प्रकार आहेत, हे अटॅक काय काय आहेत. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा एक अटॅक आहे तो म्हणजे फिशिंग. फिशिंग म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट की जाळं टाकतो ना कोळी, जसे मच्छीमार जे कोळी आहेत ते काय करतात, मासे पकडण्यासाठी काय करतात, जाळं लावतात, फिशिंग करत असतात. त्याच पद्धतीचं फिशिंग इंटरनेटच्या माध्यमातून केलं जात असतं. म्हणजेच काय, जाळं टाकायचं, त्याला कुठलाही एखादा मासा लागला की त्याला काय करायचंय, जाळ्यात अटकल्यानंतर त्याला ब्लॅकमेलिंग करायचं किंवा त्याच्याकडनं काही थेफ्ट करायचंय, काही चोरी करायची, असं ते प्लॅन असतं. आणि म्हणून त्याला खऱ्या अर्थाने शब्द वापरलेला आहे फिशिंग. ओके, आता या फिशिंगचे वेगवेगळे टाइप्स आहेत.
फिशिंगचे वेगवेगळे टाइप्स आहेत. मी खूप टेक्निकल तुम्हाला नाही सांगणार आहे, तुम्हाला समजायला पाहिजे याच हेतूने मी तुम्हाला सांगेन. तर फिशिंगच्या टाईपमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूयात की स्मिशिंग फिशिंग. आता स्मिशिंग फिशिंग हा काय प्रकार आहे? स्मिशिंग फिशिंग म्हणजे काय, तर आपल्या मोबाईलवर आपल्याला काही SMS पाठवले जातात. आता त्या SMS मध्ये बघा, तुम्हाला सगळ्यांना मेसेज येत असतील की तुम्हाला पर्टिक्युलर लॉटरी लागली, तुमच्या अकाउंटमध्ये एवढे एवढे पैसे जमा झाले, तुम्ही या लिंकवर क्लिक करा, त्यानंतर ते तुम्ही पैसे तुम्हाला मिळणार आहेत. जेव्हा कधी SMSच्या माध्यमातनं, म्हणजेच काय मेसेजच्या माध्यमातनं आपल्याला एखादा मेसेज येतो आणि त्याच्यावरती आपल्याला भुरळ पाडली जाईल किंवा आपल्याला आमिष दाखवलं जाईल अशा पद्धतीचे ते मेसेज असतात. आणि ऍब्सोल्युटली या गोष्टींना बळी पडणारे लोक खूप आहेत. आणि त्याच्यामुळे होतं काय, त्यांनी जे SMS मध्ये आपल्याला इन्स्ट्रक्शन्स दिलेत किंवा ते जे आपल्याला काही सांगताय आणि आपल्याला ते काय करताय, भुरळ पाडताय. आणि ती भुरळ पाडल्यामुळे की आपल्याला लॉटरी लागली, आपल्या अकाउंटमध्ये एवढे पैसे येत आहेत आणि आपल्याला वाटतं की ठीक आहे बघूयात तरी. आणि म्हणून आपण जेव्हा एखाद्या त्या मेसेजमध्ये आलेल्या लिंकवर आपण क्लिक करतो त्यावेळेला <clears throat> आपण त्या फिशिंगच्या जाळ्यामध्ये अटकलेले असतो. आणि त्यानंतर आपल्या अकाउंट बद्दल किंवा आपली जी काही पर्सनल इन्फॉर्मेशन आहे, आपला जो काही डाटा आहे तो त्यांच्याकडे त्यांना एक्सेस त्याचा मिळत असतो. हे एक SMSच्या माध्यमातून होणारं फिशिंग आहे. त्याचबरोबर ईमेल्स, बरेच असे ईमेल्स आपल्याला येत असतात की ज्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला नोकरी लागलेली आहे याचं आमिष दाखवलं जातं. कारण की नोकरी ही प्रत्येकाला गरजेची आहे. आज आपण इंटरनेटवरती विश्वास ठेवतो आणि त्याच्याच मुळे आपण या जाळ्यामध्ये अटकतो, हे तितकंच महत्वाचं. त्याचबरोबर हे जे कोणी हॅकर्स असतात किंवा आपण म्हणूयात हे जे काही क्रिमिनल्स आहेत, हे काय करत असतात, तुम्हाला आम्हाला एक विश्वास अगोदर दाखवत असतात. विश्वास दाखवल्याशिवाय आपण त्या जाळ्यामध्ये पडत नाही. मुळात ते आपला विश्वास संपादन करत असतात. कशाच्या माध्यमातून, एखादा मेसेज किंवा एखादा ईमेल. आणि त्यामधून आपल्याला जेव्हा ते एखादा मेसेज किंवा ईमेल करतात त्याच्यामध्ये ते आपल्याला सांगतील की लाईक that तुम्हाला जॉब हवा आहे का, तुमच्या जवळच्याच एरियामध्ये ह्या ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये समथिंग पोस्ट आहेत, तर तुम्हाला जर एखादी पोस्ट पाहिजे असेल तर तुम्ही या लिंकवर क्लिक करा. आणि ऍब्सोल्युटली प्रत्येकाला गरज आहे. आपल्याला हे पण माहिती आहे की सध्या ऑनलाईन जॉब पण असतात, वर्क फ्रॉम होम जेव्हा आपण करतोय तेव्हा ते कशातनं करतोय आपण, नेटच्या माध्यमातूनच करतो आहे, ऑनलाईन मोड मधून आपण करतोय. मग आपल्याला वाटतं की बरेच लोक ऑनलाईन कामं करतात तर अर्थातच आपल्याला पण एखादं ऑनलाईन काम मिळेल. आणि मग त्या हेतूने आपण काय करत असतो, आपल्याला जे मेल आलेले असतात त्याच्यामध्ये त्यांनी बऱ्याच कंपन्यांचे ऍड्रेस, डेझिग्नेशन्स, पोस्ट कुठल्या कुठल्या आहेत आणि त्याच्यामध्ये काही टर्म्स अँड कंडिशन्स त्यांनी दिलेले असतात.